नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. यहा मोगी मातेच्या यात्रोत्सवाला आजपासून होणार सुरुवात. यहा मोगी मातेचे पूजन म्हणजे हजारो वर्षांपूर्वी आदिवासी जमातींनी शोधलेला शेती महोत्सव. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. आदिवासी समाजाचे कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवमोगरा मातेच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात होत आहे. हजारो वर्षांची परंपरा. हा उत्सव आदिवासी जमातींनी हजारो वर्षांपूर्वी सुरू केला. निसर्गाची पूजा. आदिवासी समाज निसर्गाला देव मानतो आणि विविध सण उत्सवांमध्ये त्याची पूजा करतो. शेतीचा शोध. दाब मंडळातील लोकांनी एकत्रित शेती करून धान्याचा शोध लावला आणि त्याचा उपयोग कसा करायचा हे शिकवले. सामूहिक उत्सव. या उत्सवात विविध प्रादेशिक मंडळांतील लोक एकत्र येऊन शेती आणि धान्याची पूजा करतात. धान्याचे महत्त्व. धान्याला यहा म्हणजे आई आणि मोगी म्हणजे अमूल्य मानले जाते. परंपरागत पूजा. या पूजेत फुले, हार, अगरबत्ती, नारळ किंवा शेंदूर वापरले जात नाही. सामूहिक भोजन. या उत्सवात सहभागी लोकांना पारंपरिक पद्धतीने बनवलेले महू फुलाचे मद्य आणि जेवण दिले जाते. बांबूचे महत्त्व. आदिवासी समाजात धान्य बांबूच्या कणगीत किंवा मातीच्या कोठीत ठेवले जाते. या उत्सवाद्वारे आदिवासी समाज निसर्गाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपल्या पूर्वजांनी शोधलेल्या शेती आणि धान्याच्या महत्त्वाची आठवण ठेवतो. शेवटच्या क्षणापर्यंत आपण न्यूज पाहत राहिलात, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.